जी सांगितलं माझ्या पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या महाराष्ट्र सैनिकांना की यावेळेस नरेंद्र मोदी यांना आपण पाठिंबा द्यायचा आहे त्याचं मला असं वाटतं विश्लेषण मी त्या दिवशी ज्या सभेमध्ये मी केलेलं आहे पहिल्या पाच वर्षातल्या काही गोष्टी ज्या मला पटल्या नाहीत त्याच्या बाबतीत मी जो विरोध करायचा तो विरोधही केला अनेक के वेळा सांगतात लोक की राज ठाकरेंनी भूमिका बदलली प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं की मला मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून मी टीका करतोय माझे चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय असल्या कुठच्या गोष्टींमधनं ती ती टीका नव्हती तर ती मुद्द्यांना टीका होती त्या वरती ज्या केलेली टीका होती त्याच्यानंतरच्या पुढच्या पाच वर्षामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचं स्वागतही मी केलं जसं तीनशे सत्तर कलम रद्द होणं राम मंदिरसारखा एक विषय इतका मोठा विषय म्हणजे खरं तर राम मंदिर ही गोष्ट आपल्याला काही धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे परंतु एकोणीसशे ब्याण्णवपासून ते दोन हजार चोवीस पर्यंत एक रखडलेली गोष्ट ज्याच्यामध्ये आजपर्यंत इतक्या कारसेवकांनी ज्यांनी आपली स्वतःची आहुती दिलेली आहे काय मला असं वाटतं तेव्हा तुम्ही कोणी तेव्हा नसाल त्यावेळेला ते दूरदर्शनवरती एक काही स्लॉट्स यायचे वेगवेगळ्या काही चॅ चॅनल्सचे अर्ध्या अर्ध्या तासाचे त्याच्यामध्ये शरयूर नदीमध्ये टाकून दिलेली कारसेवकांची प्रेतं त्यांना ज्या प्रकारच्या गोळ्या घातल्या गेल्या होत्या त्या आंदोलनामध्ये जे कारसेवक मारले गेले होते मला असं वाटतं त्या सगळ्या कारसेवकांचे आत्मे शांत झाले असतील आणि ते राम मंदिर उभं राहिल्यावरती आणि एक निश्चित जर इतक्या वर्ष प्रलंबित राहिलेला प्रश्न जर नरेंद्र मोदी नसते जरी सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेला असला तरी जरी ते नसते जर ते नसते तर राम मंदिर उभंच राहू शकलं नसतं हा तशा अनेक जसे पेंडिंग विषय आहेत तसा हा एक तसाच राहून गेला असता विषय सो एनआरसीचा विषय असेल राम मंदिराचा असेल तीनशे सत्तर कलम असेल अनेक गोष्टींवरती मी त्या वेळेला स्वागतही केलं अभिनंदनही केलं मी स्वतः फोन करून अभिनंदन केलं या गोष्टींचं काही गोष्टी चांगल्या होताना जेव्हा दिसायला लागतात त्यावेळेला मला असं वाटतं की एका बाजूला एक धडगुजर कडबोळं आणि एका बाजूला एक खंबीर नेतृत्व अशा वेळेला पुन्हा त्यांना एकदा संधी देणं हे आवश्यक आहे असं मला वाटलं आणि म्हणून मी पक्षाने आमच्या ठरवलं की त्यांना नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान पदाची पुन्हा एकदा संधी देण्यासाठी म्हणून पाठिंबा द्यावा अर्थात महाराष्ट्रासाठीच्या म्हणून आमच्या काही मागण्या आहेत त्या त्यांच्यापर्यंत जातीलच त्यांच्यापर्यंत पोचल्या जातीलच <coughs> त्याच्यामध्ये म मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यापासून अनेक गोष्टी आहेत महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांचं संवर्धन त्या दिवशी जो तरुणांचा मी विषय केला होता या या की आता या सगळ्याच्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्र हा खूप पुढे आहे आहेच म्हणजे त्याच्यामध्ये आणि उद्योगधंद्यांमध्ये किंवा उद्योगपतींना पहिल्या ज्यांना प्रेफरन्स म्हणतो आपण असं वाटणारं हे महाराष्ट्र राज्य हे एकमेव राज्य आहे आणि माझी अपेक्षा आहे की नरेंद्र नरे मोदी यांनी सर्व राज्य ही त्यांच्या समान आपत्त्यांसारखी पाहणं आवश्यक आहे समान मुलांसारखी पाहणं आवश्यक आहे गुजरात त्यांना प्रिय असणं हे स्वाभाविक आहे कारण गुजरात ते गुजरातमधले आहेत ते गुजराती आहेत परंतु इतरही राज्यांकडे त्यांनी त्याच प्रकारचं लक्ष पुढच्या पाच वर्षामध्ये दिलं जाईल अशी माझ्याकडे माझी अपेक्षा आहे आणि पुढे कशा प्रकारे त्यांची पावलं पडत आहेत मला असं वाटतं हेही पाहणं तितकंच आवश्यक आहे आणि गरजेचं आहे परंतु आज मी त्यांना जो पाठिंबा दिलेला आहे त्या पाठिंब्यावरती मी आज पक्षाची इथे पदाधिकाऱ्यांची आमच्या पक्षाच्या नेत्यांची आमच्या पक्षाच्या ने पक्षा सरचिटणीसांची म महिला महिला आमच्या सगळ्या आलेल्या आहेत त्यांची पदाधिकाऱ्यांची बैठक आज इथे लावली भारतीय जनता पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तीन पक्षातल्या लोकांनी तीन पक्षातल्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या लोकांनी आमच्या कोणत्या लोकांशी संपर्क साधायचा आहे कोणाशी बोलायचे आणि पुढे कशा प्रकारे जायचे या प्रकारची यादी एक दोन दिवसामध्ये आमच्याकडनं तयार होईल त्याप्रमाणे ती त्यांच्यापर्यंत जाईल आणि आमच्याही जे पदाधिकारी असतील माझे जे महाराष्ट्र सैनिक असतील त्यांनाही ते योग्य मानाने वागवतील अशी माझी अपेक्षा आहे आणि त्यांनी कोणाशी संपर्क साधायचा आहे काय करायचं आहे कारण त्याच्यामध्ये मग घोल नको की हा आला तो आला असल्या काही गोष्टी नको त्याच्यामुळे त्यांनाही कळलं पाहिजे की कोणाशी संपर्क साधायचा ज्याच्यातनं आमचे लोकं कशाप्रकारे काम करतील आणि पूर्णपणे सहकार्य करायचं आणि पूर्णपणे प्रचार करण्यासाठी म्हणून मी सगळ्यांना सांगितलेलं आहे परंतु कोणाशी संपर्क साधायचा आहे त्यांनी आमच्या लोकांशी ते आत्ता त्यांना सांगितलं जाईल त्याप्रमाणे संपर्क साधल्यावरतीच प्रत्यक्ष काम सुरू होईल त्याच्यासाठी जा जी आजची बैठक होती ती आत्ताच पार पडली मी आता आत्ता मी काय ठरवलं नाही आहे पुढे बघेन सभा वाली बुकिंग तुम्ही आमचे असतात काय पहिल्यांदा बघताय तुमच्या पदाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की सर्व परीनं सहकार्य करायचं तुम्ही त्यांचा प्रचार करायचा महायुतीचा महायुतीकडनं तुम्हाला प्रचाराचं निमंत्रण आलं अनेक उमेदवारांकडलं तर तुमची भूमिका काय असेल प्रचार करायला जाणार का म्हणजे सकारात्मक निश्चित असेल परंतु अजून मी ठरवलं नाही कुठे घ्यायचे आणि काय घ्यायचे पुढे बघू माझं माझी चर्चा झाल्यावरती मी सांगेन मी आत्ताच माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं काय असतं कावेळी झालेले असते ना त्यांना जग तेवढं दिसत त्याच्यामुळे त्यांचे ते आत्ताच आतून बाहेर आलेले आहेत त्याच्यामुळे त्यांचा तसा विचार असू शकतो तुमच्या <laughs> पदाधिकाऱ्यांसोबत ज्या दिवशी तुम्ही भूमिका घेतली उत्तम वक्ते म्हणून संपूर्ण देशात तुमच्याकडे बघितलं जातं आणि तुम्ही महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर अनेक महायुतींच्या उमेदवाराला आहे असं वाटलं असेल ह्या वक्त्याने आपला प्रचार केला तर आपल्याला आपल्या पत्रात अधिकची मतं पडतील तुमच्या काही पदाधिकाऱ्यांना तसं काही कोणाकडनं आलंय की तुम्हाला जळ घाला तुमच्या सभेची म्हणून असं काय सांगितलं बारामती में आपकी तस्वीर जो अजित पवार की पार्टी की तरफ से हो रहा आपकी तस्वीर का इस्तेमाल किया जा रहा है कि आप लोग से इजाजत दी गई है और आप भी क्या बारह जाएंगे आ, प्रचार लिए चुनाव प्रचार परत परत आपण टेस्ट तेच बोलतो ना टेस्ट बोलतो ना आपण सर मुंबईतील निवडणुकीच्या आधी महाराष्ट्र नगर सेनेने शिवाजी पार्कमध्ये सभेची परवानगी मागितलेली आहे तर ती एकत्रित सभा असेल मनसे महायुतीचे नेते नरेंद्र मोदी दर निवडणुकीला अशा प्रकारची तारीख बुक केली जाते सभा होईल नाही होईल हे आता काही सांगता येत नाही परंतु एक बुकिंग नावाची एक गोष्ट असते ती केली जाते ती काय पाच वर्षाची गॅप पडल्यामुळे तुम्ही सगळं आहात कोण पदाधिकारी एक काय समाज माध्यमांवरती काय प्रश्न असा आहे मी या सगळ्या गोष्टींचा विचार पक्षाचा म्हणून विचार करत असतो कळलं का ज्यांना या प्रकारची समजच नसेल आणि उमजच नसेल त्यांनी जो काही निर्णय घ्यायचा तो करावा तुम्ही काय आलात मुंबईत कधी आलात

त्याची रंगीत तालीम म्हणून सुद्धा तुम्ही लोकसभा निवडणुकीकडे संदर्भात निवडून बघताय का कारण गेल्या निवडणुकांमध्ये अशा अनेक जागा आहेत की ज्या ठिकाणी मनसेचा जनता प्रचंड होता अर्थातच बघणार ना मी त्याप्रमाणे आमच्या लोकांना मी कामाला लागायला पण सांगितलं आहे <laughs> <laughs> वाले जे आहेत त्यांच्यावरती तुम्ही त्या दिवशी टीका केली अलीकडे एक ग्रामीण महाराष्ट्रात एक बातमी समोर येते की आचारसंहितावाल्यांनी लोककला केंद्र आणि ज्या काही लोककला आहेत त्याच्यावर बंदी आणलेली आहे निवडणुकांचं कारण पुन्हा उन्हाळ्याचा काळ असतो अनेक ठिकाणी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का जे कोणी बंदी आणतात त्यांना फक्त विचारा आचारसंहितेच्या पुस्तकात कुठे लिहिलेलं आहे ज्यांना ज्यांना आचारसंहिता म्हणून जिथे जिथे त्रास दिला जातोय तिथे फक्त त्यांना विचारायला सांगा जे कोणी अधिकारी येतील त्यांना हे कुठे लिहिलेलं आहे मला आचारसंहिता जी माहिती आहे त्याप्रमाणे मी या या उमेदवाराला या निशाणीवरती तुम्ही बटन दाबून निवडून द्या हे जोपर्यंत मी बोलत नाही तोपर्यंत ते कुठच्याही आचारसंहितेच्या खाली येत नाही कारण अलीकडे पण लोककलेच लोककलेचा त्याचा काही संबंध नाही आहे पण त्या लोककलेमधनं जर समजा पक्षाचा प्रचार करणार असतील तर तो विचार करण्यासारखी आहे का तुम्ही लोककलेच्या नावाखाली जर समजा प्रचार होणार असेल तर ते मला नाही वाटत आचारसंहितावाले मान्य करतील किंवा त्यांना त्या खर्चामध्ये टाकायला सांगा उद्धव ठाकरे यांनी

त्या दिवशी गुढीपाडवा मेळामध्ये मी जे सांगितलं माझ्या पक्षातल्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या महाराष्ट्र सैनिकांना की आ... यावेळेस नरेंद्र मोदी यांना आपण पाठिंबा द्यायचा आहे त्याचं मला असं वाटतं विश्लेषण मी त्या दिवशी ज्या सभेमध्ये मी केलेलं आहे पहिल्या पाच वर्षातल्या काही गोष्टी ज्या मला पटल्या नाहीत त्याच्या बाबतीत मी जो विरोध करायचा तो विरोधही केला अनेक के वेळा सांगतात लोक की राज ठाकरेंनी भूमिका बदलली प्रश्न दोन हजार चौदाच्या अगोदरची भूमिका ही निवडून आल्यानंतर सत्तेत आल्यानंतर जर तिकडे भूमिका बदलू शकते तर मला असं वाटतं की मला भूमिका बदलणं आवश्यक होतं आणि त्याला भूमिका बदलणं म्हणत नाहीत त्याला धोरणांवरती तुमच्या त्याला टीका म्हणतात आणि त्याप्रमाणे त्या प्रकारची टीका मी त्यावेळेला केली अर्थात ती टीका करताना त्याच्या मोबदल्यात काही मागितलं नव्हतं की मला मुख्यमंत्रीपद पाहिजे म्हणून मी टीका करतोय माझे चाळीस आमदार फोडले म्हणून मी टीका करतोय असल्या कुठच्या गोष्टींमधनं ती टीका नव्हती तर ती मुद्द्यांना टीका होती त्या वरती ज्या केलेली टीका होती त्याच्यानंतरच्या पुढच्या पाच वर्षामध्ये काही गोष्टी ज्या चांगल्या झाल्या त्याचं स्वागतही मी केलं जसं तीनशे सत्तर कलम रद्द होणं राम मंदिरसारखा एक विषय इतका मोठा विषय म्हणजे खरं तर राम मंदिर ही गोष्ट आपल्याला काही धर्माच्या आधारावरती राष्ट्र उभं नाही करायचे परंतु